नमस्ते, मी Dr Ashish Gurav. आज मी आमचे मित्र कृष्णात गुरव सर यांच्याबरोबर आहे आणि यांच्या गोठ्यामध्ये आपल्या एनरुट्स कंपनीच्या कॅटल केअर, कॅल्सी केअर याचा काय रिझल्ट आलेला आहे हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णात गुरव, राहणार माळनाथ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. तसं बघायला गेलं तर कोल्हापूर हा शेती आणि शेतीशी निगडीत दुग्ध व्यवसाय हा इथला प्रमुख व्यवसाय आहे आणि त्या प्रमुख व्यवसायासाठी एनरुट्स होऱ्याझन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, या कंपनीचे मी कॅटल केअर आणि कॅल्सी गोल्ड हे यूज केलेलं आहे. आपण बघू शकताय, त्याच्या वापरामुळे गाईची जे हे आहे त्वचा <clears throat> एकदम मुलायम झालेली आहे आणि दुधाला पण त्याचा फरक पडलेला आहे. आणि जवळजवळ दिवसाला मला दोन्ही गायीमध्ये 1 लिटरची वाढ झालेली आहे आणि फॅट आणि SNFमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. पहिला मला 31 रुपये 20 पैसे दर बसत होता, आता मला 33 रुपये 60 पैसे ते 33 रुपये 70 पैसे असा दर बसतोय आणि जवळजवळ मला दिवसाला 90 रुपयाचा आता बेनिफिट, त्याचा फायदा व्हायला लागला आहे आणि 10 दिवसाला मला 900 रुपयाचा फायदा होतो. महिन्याकाठी मला 2700 रुपये हे त्याच्यामधून प्रॉफिट व्हायला लागले. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास आवाहन करू इच्छितो की आपण ही एनरुट्स होऱ्याझन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कोलकाता यांचे कॅल्सी केअर आणि कॅटल केअर हे आपण यूज करून, म्हणजे वापरून आपल्याही दुग्ध व्यवसायात उत्पादन वाढवू शकताय आणि त्याचा आपल्याला फायदा होईल हे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खात्रीशीर सांगतो आणि मी ह्या प्रॉडक्टविषयी पूर्ण समाधानी आहे. धन्यवाद.
आपण किती दिवसापासून हे आमचे प्रॉडक्ट वापरत आहात?
मी सुरुवात 31 जुलैलाच का चालू केली आणि ह्याचा रिझल्ट मला जवळजवळ 18 ते 19 दिवसानंतर आलेला आहे. आज मी हे प्रॉडक्ट वापरून जवळजवळ 1 महिना 22 दिवस झालेले आहेत आजचा ह्या 22 तारखेला आणि मला त्याचा रिझल्ट 18 ते 19 दिवसापासून चालू झालेला आहे.
तर पहा मित्र हो, अतिशय जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. दुधाची वाढ झालेली आहे, SNF वाढ आहे आणि आपल्या गुरवसाहेबांचं उत्पन्न देखील रोजचं वाढलेलं आहे. Thank you, thank you.